पहलगामच्या बैसरनमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आता चार दिवस झाले. या चार दिवसात सर्वाधिक वेळा विचारला गेलेला प्रश्न म्हणजे भारत नेमकं काय प्रत्युत्तर देणार? भारतानं सिंधू जलकरार स्थगित केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहता कामा नये असे आदेश प्रत्येक राज्याला दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा मिळेल असं विधान केलं. दिल्लीत बैठका झाल्या, लष्कर प्रमुख काश्मीरला पोहोचले, प्रत्युत्तराची चर्चा वाढली आणि अशातच बातमी आली भारतानं सुरक्षा दलांना अलर्ट राहायला सांगितल्याची, भारतीय नौदलानं केलेल्या मिसाईल टेस्टिंगची, सर्वपक्षीय बैठकीत झालेल्या निर्णयाची आणि भारताच्या एअरफोर्सनं आक्रमण नावाचा युद्ध सराव सुरू केल्याची. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकार आणि सैन्यदलानं नेमकी काय पावलं उचलली आहेत? भारताचा मोठा प्लॅन ॲक्टिव्ह झाला आहे का? आणि या प्लॅनला अमेरिकेचा पाठिंबा असल्याची चर्चा का होतीये? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूया भारतानं सरकारी पातळीवर काय पावलं उचलली आहेत. तर पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पहिल्या काही तासातच गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या तातडीनं बैठका पार पडल्या. हल्ल्यानंतर सात तासात गृहमंत्री अमित शहा श्रीनगरला पोहोचले. त्यानंतर सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा भारतात परतले. हल्ल्यानंतरच्या तेहतीस तासात सी सी एसची बैठक पार पडली आणि पाकिस्तानला जाणारं पाणी रोखण्यापासून व्हिसा रद्द करण्यापर्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हल्ल्यानंतरच्या बावन्न तासांमध्ये चोवीस एप्रिलला गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. सोबतच वीस देशांच्या डिप्लोमॅटिक अधिकाऱ्यांना सुद्धा पहलगाम हल्ल्याबद्दल माहिती दिली. यात पाकिस्तानचा सहभाग कसा आहे याबद्दलचे पुरावे सुद्धा दिले, अशाही बातम्या आल्या. हल्ल्याला चोपन्न तास उलटून गेले आणि सरकारनं एक सर्वपक्षीय बैठक सुद्धा बोलवली. यावेळी सगळ्या पक्षांनी सरकार जी काही कारवाई करेल त्याला पाठिंबा असेल असं सांगितलं आणि लागलीच भारत सरकार मोठा निर्णय घेणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चांना आणखी बळ मिळालं कारण पंचवीस एप्रिलला भारताचे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी हे काश्मीरला पोहोचले. त्यांनी तिथे गव्हर्नरची भेट घेतली, सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. थोडक्यात सरकारी पातळीवर सुरू असलेल्या घडामोडींमुळे भारताचा मोठा प्लॅन ॲक्टिव्ह झाल्याच्या चर्चा जोरदारपणे सुरू झाल्या. दुसऱ्या बाजूला काश्मीरमध्ये पहलगाम हल्ल्यात सहभाग असलेल्या अतिरेक्यांचा शोध सुरू होता. चोवीस एप्रिलच्या रात्री म्हणजेच हल्ल्यानंतरच्या साठ तासात दोन दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली, तर पंचवीस एप्रिलच्या रात्री म्हणजेच बहात्तर तासात आणखी संशयित दहशतवाद्यांची घरं ट्रेस करून त्यांच्यावर बुलडोझर चालवण्यात आला. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी या कारवाईत असलेलं कराची कनेक्शन आणि एल ई टीचा सहभाग या दोन्ही गोष्टी अहवालातून समोर आणल्याचीही चर्चा झाली.
एलओसीवर पाकिस्तानी सैन्यानं आणि काश्मीरच्या काही भागात दहशतवाद्यांनी गोळीबार केला, ज्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. यात एलईटीचा एक कमांडर सुद्धा ठार झाला. पण या कारवाई इतकीच महत्त्वाची ठरली भारताची युद्धसज्जता. भारतानं सुरक्षा दलांना सज्ज राहण्याचे आदेश दिलेत. सीमेवर हाय अलर्ट तर दिलाच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे भारताच्या सुरक्षा दलांनी युद्ध सराव सुरू केलाय. पहलगाम हल्ला झाल्यानंतर फक्त पन्नास तासात भारताच्या हवाई दलानं डोंगराळ भाग आणि जमिनीवरच्या टार्गेट्सवर अटॅक करण्यासाठीचं ड्रिल पार पाडलं. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांकडून हे रुटीन ड्रिल असल्याचं सांगण्यात आलं, पण हे भारतीय हवाई दलाच्या या युद्ध सरावाला आक्रमण ड्रिल म्हटलं जातं, कारण या ड्रिलमध्ये आघाडीवर राफेल फायटर जेट्स होती. सोबतच हवाई दलाच्या ताफ्यात असलेले काही महत्त्वाचे फायटर जेट्स सुद्धा यात होते, ज्यामधून हे जरी रुटीन ड्रिल असलं तरी त्याचं महत्त्व आणि टायमिंग चर्चेत आलं. या ड्रिलवेळी भारताच्या वैमानिकांनी जमिनीवर आणि डोंगराळ भागात हल्ला करण्याचा सराव केला. यात एअरफोर्सच्या S U thirty M K I स्क्वॉड्रनचा समावेश होता. लांब पल्ल्याची उड्डाणं आणि दूरवरची टार्गेट्स पाडणं या दोन्हीचा सराव झाल्याची माहिती आहे. या ड्रिल दरम्यान हवाई दलानं युद्ध सज्जतेसाठी लागणारी उपकरणं उत्तरेकडच्या एअरबेसेसवर हलवली असल्याचंही सांगितलं जात आहे. या सगळ्या ड्रिलवर हवाई दलाच्या सिनियर ऑफिसर्सचं बारकाईनं लक्ष होतं. साहजिकच हवाई दलाचं हे हल्ल्यानंतरच्या पन्नास तासात झालेलं आक्रमण ड्रिल चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. चोवीस तारखेच्या दुपारीच म्हणजे जवळपास पन्नास तासानंतर भारतीय नौदलानं मिसाईलची टेस्ट केल्याची बातमी दिली. गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर असलेल्या I N S सुरतने सत्तर किलोमीटर अंतरापर्यंत मारक क्षमता असलेल्या आणि हवेतून हवेत मारा करणाऱ्या मिसाईलची टेस्ट केली. भारतानं हे मिसाईल इस्रायलसोबत मिळून विकसित केलंय. त्यात त्याची पश्चिम किनारपट्टीजवळ टेस्टिंग केल्यानं आणि अरबी समुद्रात युद्धनौका तैनात केल्यानं पाकिस्तानला कडक इशारा दिल्याची चर्चा होताना दिसतीये. फक्त एअरफोर्स आणि नेव्हीच नाही तर भारतीय लष्करानंही युद्धसराव सुरू केल्याच्या, लष्कर प्रमुखांनी बॉर्डरवरच्या लष्करी दलाच्या तयारीचा आढावा घेतल्याच्या बातम्या आहेत. थोडक्यात तिन्ही सुरक्षा दलं हल्ल्यानंतरच्या पुढच्या पन्नास तासात ऍक्टिव्ह झाल्याचं स्पष्ट होतंय. आता भारत पाकिस्तानवर कुठल्या प्रकारे हल्ला करू शकतो, तर पन्नास तासात झालेली तयारी बघता भारत क्षेपणास्त्रानं हवाई हल्ला करू शकतो, कारण सीमेपलीकडे असलेल्या दहशतवादी लपण्याच्या जागा आणि लष्करी छावण्यांचे अचूक कोऑर्डिनेट्स नक्की करून क्षेपणास्त्र हल्ले केले जाऊ शकतात, असं मत तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. सोबतच भारत थेट सैनिक युद्धभूमीवर उतरवण्याच्या आधी शक्तिशाली इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि मानवरहित ड्रोनची मदत घेऊन पाकिस्तानवर हल्ले करू शकतो. यासाठी पाकिस्तानातले दहशतवाद्यांचे लपण्याचे अड्डे लोकेट करणं महत्त्वाचं ठरू शकतं. सीमा भागावर भारतानं सुरक्षा दलांना तैनात केलंय. राजस्थानच्या सीमावर्ती भागात सतर्कता आहे. सीमेवर सैन्य आहे म्हणजेच भारताकडे सर्जिकल स्ट्राईक करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. उरी हल्ल्यात भारतानं नियंत्रण रेषा ओलांडून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यावेळी शिमला करार रद्द झाल्यानं आणि अरबी समुद्रातही युद्धनौका तैनात असल्यानं क्षेपणास्त्रांचा वापर, सर्जिकल स्ट्राईक किंवा त्यापेक्षा मोठा पर्याय भारतासाठी खुला असल्याचं बोललं जात आहे.
आता एका बाजूला भारतानं सिंधू जलकरार स्थगित केला असल्याचं जाहीर केल्यानंतर पाकिस्ताननं उत्तर म्हणून दोन गोष्टी केल्या. सिंधू जलकरार रद्द करणं म्हणजे युद्धाचा इशारा देणं असं म्हणत त्यांनी गरज पडल्यास चीन आमची मदत करेल अशी वल्गना केली. तर दुसऱ्या बाजूला पाकिस्ताननं शिमला करार रद्द केला. शिमला करार रद्द झाल्यानं एलओसीचं बंधन दूर झालं आणि भारत आता पाकिस्तानात घुसू शकणार या चर्चा वाढल्या. याचवेळी आर्मी चीफ यांनी एलओसीवर तैनात असलेल्या सैन्याची माहिती घेतली. एनआयएनं दहशतवाद्यांवरची कारवाई आणखी कठोरपणे सुरू केली. अशातच रशियन टुडेनं पाकिस्ताननं भारतीय विमानांचा मार्ग नो फ्लाय झोन म्हणून घोषित केलाय. दोन अणुशक्ती संपन्न देशांमध्ये काहीतरी मोठं घडणार आहे असं ट्विट केल्यानं युद्ध सज्जता आणि आंतरराष्ट्रीय मदत यावरून चर्चा व्हायला लागल्यात. हा आंतरराष्ट्रीय मदतीचा मुद्दा गाजला. याला कारण ठरलं अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुख तुलसी गबार्ड यांनी केलेलं ट्विट. या ट्विटमध्ये त्या म्हणाल्या, पहलगाममध्ये सव्वीस हिंदूंना लक्ष्य करत ठार केलं गेलं. या भयानक इस्लामी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही भारताच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. या हल्ल्यात ज्यांनी आपले प्रियजन गमावले ते सर्व लोक आणि भारताप्रती मी प्रार्थना करून सहानुभूती व्यक्त करते. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना शोधण्यात आम्ही भारताला सर्वतोपरी मदत करण्यासाठी तयार आहोत. गबार्ड यांनी अमेरिका मदत करण्यासाठी तयार असल्याचं ट्विट करणं, रशियन मीडियाने काहीतरी मोठं घडण्याची तयारी सुरू असल्याचं सांगणं, यामुळं भारतानं आपला मोठा प्लॅन ॲक्टिव्ह केलाय का याची चर्चा सुरू झाली आहे. पण या चर्चांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं वक्तव्य. चोवीस तारखेला म्हणजेच हल्ल्याच्या पन्नास तासांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमध्ये गेले होते. हिंदीत भाषण करत असताना त्यांनी अचानक इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली आणि दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा मिळेल, आम्ही त्यांना पृथ्वीच्या टोकापर्यंत हाकलून लावू असा इशारा दिला. त्यांची उरली सुरली जमीन सुद्धा बाकी ठेवणार नाही अशा आशयाचं विधान मोदींनी जाहीरपणे केल्यानं मोदींच्या इशाऱ्याचा नेमका अर्थ काय याबद्दल सुद्धा चर्चा व्हायला सुरुवात झाली. याआधी जेव्हा उरी दहशतवादी हल्ला झाला होता किंवा पुलवामा हल्ला झाला होता तेव्हाही मोदींनी अशाच प्रकारचा इशारा जाहीरपणे दिला होता आणि त्यानंतर लगेचच भारतानं कारवाई करत मोठं प्रत्युत्तर दिलं होतं. पण आता भारतानं सुरू केलेली तयारी, बैठका, सुरक्षा दलांच्या हालचाली आणि अमेरिकेनं पाठिंबा असल्याचा दिलेला संकेत यामुळं प्लॅन सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकपेक्षा मोठा प्लॅन भारतानं ॲक्टिव्ह केलाय का अशी चर्चा होतीये. कारण हल्ल्यानंतरच्या पन्नास तासात राफेल सज्ज आहे, हवाई दलाचं आक्रमण ड्रिल पार पाडलंय, युद्धनौका समुद्रात तैनात आहेत, लष्कराचाही युद्धसराव सुरू आहे आणि अपेक्षा प्रत्युत्तर म्हणून काय कारवाई होणार याची आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.